कुटुंबात संवादाचा सेतू. कुटुंब हे फक्त चार भिंतींचं घर नसतं, तर ते एक जिवंत नात्यांचं देणं असतं. पण कधीकधी हाच संवादाचा अभाव असलेल्या नात्यांचं ओझं बनतो. आपली सुख दुःख, अपेक्षा, चिंता आपण आपल्या कुटुंबियांसोबत खुलेपणानं शेअर केली नाही तर गैरसमज वाढत जातात आणि अंतर निर्माण होतं. संवाद म्हणजे फक्त बोलणं नव्हे, तर ऐकणंही तितकंच महत्त्वाचं आहे. अनेकदा आपण फक्त आपली बाजू पटवून देण्यात मग्न राहतो, पण समोरच्या व्यक्तीच्या भावनांना समजून घेण्याचा आपण प्रयत्नच करत नाही. संवादाचा सेतू जितका मजबूत, तितकी नाती घट्ट. कुटुंबात प्रेमाची ऊब टिकवायची असेल तर नियमित संवाद ठेवा. छोट्या छोट्या गोष्टी बोलायला शिका, कौतुक व्यक्त करा आणि गरज असेल तेव्हा फक्त कान देऊन ऐका. कारण संवाद तुटला की नातीही तुटतात आणि संवाद टिकला की कुटुंबही अविचल उभं राहतं. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.